आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आमदार गोपीचंद पडळकर जतचा चेहरामोहरा बदलतील. खऱ्या अर्थाने जतच्या विकासाला सुरुवात होणार. विकासाचे व्हिजन, काम करण्याचे स्वतःचा वेगळा अजेंडा असणारे नेतृत्व असणारे आमदार गोपीचंद पडळकर हे जतचा 5 वर्षात चेहरामोहरा बदलतील यात शंका नाही, असे मत मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी यांनी व्यक्त केले. वळसंग येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयाचा गुलालाची उधळण, फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. कृष्णा कोळी पुढे म्हणाले, भाजपच्या सर्वसमावेशक विकासाच्या धोरणामुळे विकासदूत नेतृत्व असणारे आमदार गोपीचंद पडळकर यांना जत तालुक्यातून मोठे मताधिक्य मिळवण्यात यश मिळाले आहे. जत तालुक्यातील जनतेने भाजपला मोठी साथ दिली आहे. विकासाचे व्हिजन असलेले उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांना तालुक्यातील जनतेची साथ मिळालेली आहे. हे त्यांचे जनतेविषयी पोचपावती आहे. कृष्णा कोळी पुढे म्हणाले, भाजपच्या विकासाच्या अजेंडामुळे आम्ही प्रभावित होऊन भाजपकडे आकर्षित झालो होतो. लोकसभा निवडणुकीनंतर आम्ही प्रत्यक्षात भाजपच्या पक्षकार्यात उतरलो. लोकसभा निवडणुकीत भाजपची ध्येय धोरणे लोकांपर्यंत पोहोचवत मोठे मताधिक्य देण्यात यशस्वी झालो होतो. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काम करण्याची संधी मिळाली. आमदार पडळकर यांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावे. गेल्या 10-15 वर्षापासून भाजप पक्षाचे काम करत असलेले विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांना जतमधून विधानसभेचे आमदार होण्याची संधी जतच्या तमाम मतदारांनी दिली आहे. त्यांना तब्बल 38,500 इतके उच्चांकी मताधिक्य दिल्याने राज्यात त्यांच्या विजयाची दखल घेण्यात आली आहे. आम्ही गोपीचंद पडळकर हे निवडणूक लढवणार असल्याचे समजताच त्यांना पाठिंबा दिला होता. आमदार पडळकर यांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेतली, ती यशस्वीपणे पार पाडली आहे. जत पश्चिम भागात डफळापूरसह 12 गावात आमदार पडळकर यांना आघाडी मिळाली आहे. विकासाचे व्हिजन कसे असते हे आमदार गोपीचंद पडळकर यांनी निवडणुकीआधीच जत तालुक्याला दाखवले आहे. त्यामुळे यापुढील 5 वर्षात जतचा झपाट्याने विकास झालेला दिसणार आहे. आमदार पडळकर हे जतचे नाव राज्यात नंबरवर करतील हे निश्चित आहे, असे कृष्णा कोळी म्हणाले. यावेळी शरद चव्हाण, बलभीम पाटील, श्रीकृष्ण तळेकर, प्रकाश पाटील, विश्वजित कोळी, अभिजित कोळी, बीरा मोठे आदी मान्यवर उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.